प्रभाग क्रमांक पाचमध्ये भाजपाने महिलांना पैसे वाटले. ऐका, कशासाठी जमल्या एवढ्या महिला? सासरे संजय हलगरकरसाठी जावई गिरीश गायकवाड प्रचाराच्या रिंगणात. निलंगा नगरपालिका निवडणुकीत सासरे संजय राज प्रमोद हलगरकर नगराध्यक्षपदाचे भाजपाकडून उमेदवार म्हणून उभे असून सासऱ्याच्या प्रचाराला जावई बापू गिरीश गायकवाड यांची प्रभाग पाचमध्ये जोरदार एंट्री झाली. प्रभाग क्रमांक पाचमध्ये भाजप पक्षातर्फे उमेदवार म्हणून खदीर मासुलदार तर महिला उमेदवार म्हणून शोभाताई पोतदार आहेत. प्रभाग क्रमांक पाचमध्ये लाडक्या बहिणी खूप जमल्या होत्या. नेमकं चाललंय तरी काय हे स्टिंग ऑपरेशन करून दाखवावं यासाठी आमची A P N Maharashtra न्यूजची टीम घटनास्थळी दाखल झाली. बघते तर काय, लाडक्या बहिणींची अलोट गर्दी. हजेरीने आणलेले असतील किंवा पैसे वाटत असतील असं वाटलं आणि महिलांशी डायरेक्ट आपण संवाद साधला. किती पैसे घेतले, का जमलेत, कोणासाठी जमलेत ते स्वतः लाडक्या बहिणींच्या मुखातून बाहेर पडलेले शब्दातून जाणून घ्या. निलंगा शहरात प्रथमच नगरपालिका निवडणुकीत एक वेगळेपण दिसलं, ते म्हणजे सर्वच पक्षाकडून पूर्ण ताकदीने मतदारांपर्यंत जाऊन आम्ही तुमचा विकास करू ठासून सांगताना दिसतात. एकीकडे बापासाठी मुलगी तेजस्विनी गायकवाड हलगरकर तर दुसरीकडे सासरे संजय हलगरकरसाठी जावई बापू गिरीश गायकवाड हे प्रचाराच्या मैदानात अग्रेसर उडी घेतलेले पाहायला मिळाले. कोण मारणार बाजी हे वेळ आणि काळच ठरवेल बरं का. तोपर्यंत वेट अँड वॉच निलंगेकर. मतदारांच्या मनात नेमकं कोण?
निलंगा नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि निलंग्यामध्ये प्रभाग पाचमध्ये अतिशय मोठा प्रतिसाद या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अ, पाहायला मिळतोय. अक्षरशः ज्या भारतीय जनता पार्टीला असं सांगितलं जातं की मुस्लिम महिला त्यांच्यापासून दूर आहेत, मात्र मी तुम्हाला दाखवू शकतो की ही पूर्ण मुस्लिम महिला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. तर ह्याचं कारण एवढंच आहे, पक्ष नव्हे, नेता नव्हे, तर काम जे खदीर मासुलदारांनी केलेलं आहे आणि जे संजू हलगरकर हे जे उमेदवार आहेत ते अनेक स- लोकांच्या संपर्कात असल्यामुळे तो प्रतिसाद त्यांना पाहायला मिळतोय. आता एक मुद्दा मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे, इथे विकास का झाले किंवा विकास काय काय करायचा आहे मी ते ते विचारणार नंतर. मात्र इथं कोणी कुणाला पैसे दिले किंवा हजेरीने आलेत का हा मी हे विचारणारा मुद्दा, कारण मी अनेक अ, वंचित बहुजन आघाडीची अ, त्या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे. आता मी काही जणांना विचारणार आहे, अ, कसं आलो तुम्ही?
आम्ही खदीर भैया सोबत आहेत. पैसे पैसे नाही, नाही पैसे नाही, नाही नाही पैसे नाही, नाही नाही.
पैसे दिले म्हणून की खरंच आहे? बघा हजेरी दिली असेल त्यांना. हा? नाही
आम्ही खदीर भैया काम करतात म्हणून आलो आम्ही त्यांच्या.
मावशी, तुमचं नाव काय आहे पुढे?
संजीवनी सुरवशी माझं नाव.
किती पैसे दिले ते?
एक रुपया घेत बी नाही आणि घेणार बी नाही आम्ही.
का बरं?
हा, दहा वर्षापासून खदीर भाई आमच्या गल्लीत काम करायला लागले आहेत.
हा.
सुखाला दुखाला, नाल्याचं, पाण्याचं, रोडचं सगळी व्यवस्था करतात खदीर भाई. त्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर आम्ही फिरायला लागलो. आम्हाला एक रुपया नको त्यांचा.
बर.
आणि आल्यानंतर खदीर भाई आल्यानंतर आम्हाला पहिल्या सुरू दोन वर्षापासून तीन चार वर्षापर्यंत गोरगरिबाचे लेकरं का फिरायला लागलेत. अंगणवाडी पहिल्या सुरू मी घेणार हक्कानी.
ओके.
हा.
अं, आता काही मुस्लिम महिला आहेत क्या? कितने पैसे दिए तुमको?
हमको पैसे नहीं मा, हम खदीर भैया के साथ हैं.
सही बोलो. खदीर भाई के साथ.
हाँ, वोट खदीर भैया.
एक वास्ते क्या करे खदीर भाई?
खदीर भैया हमारा काम करना, नाली रोड सब करना हमें. खदीर पहले ये,
पहले कुछ करेंगे?
नौ साल से कर रहे हैं.
ये लाड़की बहन का और ये बर्तन का.
क्या बोले?
नौ साल से काम कर रहे हो ना फ्री में.
हाँ.
क्या कर रहे हैं?
ल- रोड का, नाली का, लाड़की बहन का, मतदान कार्ड, ए टी एम कार्ड सब बना के दे रहे.
हाँ. हाँ. पूरे लाड़के बहन लाड़के भाई के साथ क्या?
हाँ, लाडला भाई.
हाँ, पूरे लाड़की बहन भाई के साथ, खदीर भैया के साथ.
लाडला भाई.
लाडला.
हम्म. कितने पैसे तुमको?
हाँ, पैसे नहीं भैया, हम खदीर भैया के साथ में हैं. खदीर भैया हमारे काम करें.
क्या करेगा वहाँ?
लाड़की बहन के करें.
सही से बोलो.
हाँ, सही बोल रही हूँ मैं.
नहीं करेंगे?
लाड़की बहन के करें और हाँ, कुछ भी करें समझो काम हमारे बहुत करें काम.
करें. काय मावशी, तुमचं नाव काय? नाव काय?
सुकुमार.
किती पैसे दिले तर?
काहीच घेतलं नाही, खदीर भैयासाठी आलेला हो.
किती पैसे आलो?
हं.
आता तीन जण तिथे उमेदवार आहे, एक नगराध्यक्षासाठी आणि दोन नगरसेवकासाठी.
जे आता आमच्या सध्या इथं शिवाजीनगरमध्ये आहेत त्यांच्याकडे लक्ष देऊ हा.
हा. अच्छा. अं, काही बरेच अजून महिला आहेत आपल्यासोबत बोलण्यासाठी. आता अनेक जण ते मुस्लिम महिला असल्यामुळे पळत पळत चालले तिकडं. काय कुणाला मतदान करणार आहोत?
खदीर भैयाला.
का बरं?
का बरं, आमच्या गल्लीची आहे तर आम्ही करणार आहोत.
हा.
हा.
काय कामं केले का मागे त्यांनी?
हा, करते आता काम.
केले तर.
हा.
आता संजू हलगरकर ते उमेदवारी नगराध्यक्ष पदाचे, त्यांना?
ह्यां- ह्यांना बी त्यांना बी करतात, त्यांनी त्यांनी एकच आहेत.
त्यांना बी त्यांना बी.
हा, दोघाला बी, दोघं बी आपल्या गल्लीचे वार्ड आहेत, त्यांनाच करतात.
का लेकरू म्हणून आशीर्वाद देणार आहो का अजून काय?
हा, लेकरू म्हणून आशीर्वाद, आमचे भैया म्हणून आशीर्वाद देणार आहोत. मग.
अजून काही तर महिला बसले तर असंख्य महिला या ठिकाणी येतं. काय तुमचं नाव काय?
माझं मंगलबाई कांबळे.
मावशी, किती पैसे दिले तुम्हाला?
नाही द्यायला.
दिली म्हण की हजेरी?
नाही नाही नाही.
दिली. कुणाला मतदान करणार आहो?
खदीर भैयाला, संजय का ह्याला हलगरकरला.
संजू हलगरकर, खदीर भैयाला.
हा, आणि ते तीन तीन हा हा तीन मतदान करणार.
अजून पोद्दार ताई बी आहे की मावशी तिथं? तीन मतदान करणार आहो.
हम्म.
हम्म. कितने पैसे दिले तुमको?
पैसे कुछ नहीं लगते हम आपके नहीं, हम ऐसे चाहिए मतदान के वास्ते.
हाँ.
तो खदीर भैया, खदीर भैया को कर रहे.
किसको मतदान करने वाले? क्या करेंगे कुछ काम आनो?
उन्होंने हमारा पूरा बहुत कुछ काम करे, उन्होंने शादी के बच्चे की शादी करे, हाथ में मदद करे हमारे वास्ते.
हाँ. हाँ.
फिर सब टीम बैठा बिठा के हमारे बच्चे के शादी.
तुम रो रही क्यों?
नहीं, अच्छी हाँ, आई नहीं, हमारे से बहुत कुछ काम करे उन्होंने.
आंखें में आंसू दिख रहे हो? हाँ? अच्छा.
हाँ, उस वास्ते हम उनकी तरफ से है.
बहुत भावुक हुई तुम जज्बाती हो.
हाँ.
इथं ही सगळ्याच महिला आहेत, परंतु त्यांची प्रतिक्रिया घेणं <coughs> इथून तुम्हाला समजलं असेल की कशा पद्धतीने महिला आता लाडक्या लाडक्या बहिणी लाडक्या भावाच्या पाठीमागे येतं. आता इथं लाडके भाऊ थांबले तर आमचे संजू हलगरचे भाऊजी अं, जावई पण इथं येतं. काय जावई बापू, ही लाडका लाडकी बहिणीचा वाढता प्रतिसाद आणि आशीर्वाद कसं वाटतंय?
मनाला खूप छान वाटतंय की एवढं भरभरून प्रतिसाद भेटतोय.
हा, मग पुढे आता आता मन तुमचं सांगताय चांगला प्रतिसाद मिळतं, तर मग पुढे तुमची काय असणार आहे? आता ही लाडकी बहीण पूर्ण तुमच्या पाठीमागे, खदीर भाईच्या पाठीमागे, तर कशा पद्धतीने तुमचं काम करणार?
आपले आता भाजपचे इथे नगरसेवक म्हणून खतीब भाई आहेतच, तर त्या ठरवल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याला ते ते आढावा बैठक घेतीलच की त्यांना काय हवंय, काय नको आहे. म्हणजे नको तर कोणाला काहीच नसतं, पण त्यांना जे काही समस्या आहेत, जे काही अडचणी आहेत, त्या सगळे पूर्ण करण्याचा ते प- प्रयत्न करतील.
लाडका भाऊ म्हणून लाडकी बहिणी सांगलेले आहेत. आता एवढा विश्वास तुम्ही नऊ वर्ष तुम्ही त्यांना दिलेला आहे, आता त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणारच आहे.
मिळणार, नक्की मिळणार.
कसं वाटतं तुम्हाला?
नाहीच, कारण हे जे नऊ वर्ष काम केले त्याची पावती म्हणून आज एवढे सगळे महिला इथं जमलेले आहेत. आणि माझं कर्तव्य म्हणून जसं मी नऊ वर्ष काम केलेलं आहे, पदावर अस पदावर नसताना काम केलेलं आहे, जर मला पद भेटलं तर अजून यांचे काम जोमानं करणार. कोणतंही काम मी शिल्लक ठेवणार नाही, कोणतंही त्याला शास शासकीय इमारतीमध्ये जाऊ देणार नाही. पार घरापर्यंत त्यांची सेवा, महिन्याला जनता दरबार भरवणार आणि प्रत्येक उपाययोजना जी बी असतील ते आम्ही सगळ्या ह्या महिलापर्यंत किंवा आमच्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवणार.
आता हे सगळे महिलांना माझा आवाज येतो का तुम्हाला? मेरा आवाज सबको आता है क्या? मैं एक सवाल पूछता हूँ आपको, जवाब सोच समझ के दो. हाँ, तुम्हारा मतदान किसको? आवाज नहीं आ रही मेरे को. जरा कॅमेरा फिरवा, जरा हात वरी करून सांगा, तुमचं मतदान कोणाला? आता आता हे पेड न्यूज नाही बरं का, नंतर असं वाटेल का ही पेड न्यूज आहे म्हणून ना. ही सर्वसामान्य लोकांची प्रतिक्रिया, म्हणजे हे के- ह्या खदीरनं केलेलं काम आणि अ, लोकांपर्यंत गेलेली अ, त्यांची अ, विविध योजना किंवा काही गोष्टी जे स्वखर्चाने त्यांनी केलेलं आहे त्याची पावती म्हणून आज ही महिला त्यांना सांगण्यासाठी आले होते की आमचे दोन चार समस्या ते जाणून घ्या आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मी असलम झारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.